नमस्कार मंडळी, मी किशोरी. आज सकाळच्या नाश्त्यासाठी मला काहीतरी हेल्दी खायची इच्छा होती. तर तसं तर मला रोजच हेल्दी खायची इच्छा असते आणि रोज काहीतरी पौष्टिक असं खाल्ल्या गेल्या पाहिजेत. तर मी आज सकाळच्या नाश्त्यासाठी बनवत आहे मोड आलेल्या हिरव्या मुगाचे डोसे. तर त्यासाठी मी हे मोड आणून घेतलेले हिरवे मूग घेतलेले आहेत 2 कप. मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतले. त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घातल्या, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि थोडी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी 2 मोठे चम्मच बारीक रवा घालून घेतलेला आहे. तर ह्या हिरव्या मुगासोबतच मी हा बारीक रवा जो आहे तो बारीक करून घेणार आहे. आता त्यामध्ये घालून घेतलेला आहे 2 मोठे चम्मच दही आणि हे सर्व जे मिश्रण आहे ते छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार करायची आहे, कारण आपल्याला डोसे तयार करायचे आहेत. तर बघू शकता, मस्त अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मी ह्या हिरव्या मुगाची. तर आता हे जे बॅटर होतं ते एका गंजामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि उरलेले जे मूग होते ते सुद्धा मी आता बारीक करून घेत आहे, कारण मी मिक्सरचं पॉट जे आहे ते छोटं घेतलेलं होतं, त्यामुळे एका वेळेस सगळं मिश्रण जे आहे ते बारीक झालं नाही. तर मी अजून दुसऱ्यांदा उरलेले मूग जे आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. आणि हे जे मुगाचे डोसे आहेत ना ते खूप पौष्टिक आहेत आणि टेस्टीसुद्धा लागतात. आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत आणि मुलांना रोज टिफिनमध्ये काय द्यायचं हा सुद्धा तुमच्या पुढे प्रश्न पडत असेल, किंवा सकाळी पण आपल्याला जो रोजचा नाश्ता करायचा असतो तर नाश्त्यामध्ये काय खायचं हेही नेहमीचा प्रश्न असतो. तर अशा वेळेस काहीतरी वेगवेगळं आणि पौष्टिक असं खायचं असतं. तर अशा वेळेस आपण हे अशा पद्धतीचे हिरव्या मुगाचे डोसे तयार करू शकतो. तर मी चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. एकदम सरसरीत असं हे बॅटर तयार झालेलं आहे.
तर आता हे जे मिश्रण आहे ते मी मुरण्यासाठी जवळजवळ अर्धा तास बाजूला ठेवून देत आहे, कारण ह्यामध्ये आपण रवा घातलेला आहे तर रवा जो आहे तो मुरल्या पाहिजे. त्यासाठी मी 30 ते 45 मिनटं बाजूला ठेवून दिलेलं होतं. आता ह्यामध्ये मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. 2 चम्मच तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे डोसे तयार करण्यासाठी. त्यानंतर मी एक डोसा करून बघितला पण बरोबर जमला नाही, तर मी आणखीन 3 मोठे चम्मच तांदळाचं पीठ घालून घेतलं. एकंदर मी 5 मोठे चम्मच तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. मोठे चम्मच म्हणजे टेबलस्पून, तर 5 टेबलस्पून मी ह्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी हे डोसे जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. तर त्यावर एक टाकून घेतलेला आहे डोसा आणि झाकून ठेवायचा आहे. झाकून ठेवल्यामुळे जे डोसे आहेत ना ते छान प्रकारे शिजले जातात आणि वरून अशा क्रॅक्स वगैरे काही येत नाही त्याला. तर एका बाजूने छान शिजलेला आहे तर पलटवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने थोडं शिजू द्यायचं आहे. तर आता ह्या डोस्यावर मी टोमॅटो सॉस आणि चिली सॉस एकत्र केलं होतं तर ते पसरवून घेत आहे. म्हणजे हे जे मोड आलेल्या हिरव्या मुगाचे डोसे आहेत ते आणखीन पौष्टिक तयार करण्यासाठी मी ह्यावर पनीर घालणार आहे किसून अशा पद्धतीने. तर यावर मी पनीर किसून घालत आहे आणि हे जे डोसे आहेत ते तुम्ही कुठल्याही प्रकारच्या चटणीसोबत खाऊ शकता. तर मस्त असे हे डोसे तयार झालेले आहेत. तर आजचे तुम्हाला मोड आलेल्या हिरव्या मुगाच्या डोस्यांची रेसिपी कशी वाटलेली आहे आणि तेही पनीर घालून, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.